Hello, नमस्ते सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजची रेसिपी थोडं गोड गुलाबजाम करतोय आपण. रेडीमेड मिक्सचर आहे, बघूया चला. हे रेडीमेड मिक्सचर आहे, व्यवस्थित आपण मळून घेऊया. इथे पाक करायला ठेवलं आहे, पाक होतोय, पाक रेडी होतोय, तोपर्यंत आपण गुलाबजाम करूया. हे आपला पाक तयार आहे आणि आपण गुलाबजाम पण करून घेतलेले आहेत. गुलाबजाम असे पूर्ण प्लेन व्हायला पाहिजेत, म्हणजे त्याला एकही चीर जर असेल तर ते तळले तर ते फुटून जातात, म्हणून असे पूर्ण प्लेन असे गुलाबजाम व्हायला हवेत. आपण इथं तेल गरम करायला ठेवले. आपण एक दोन दोन तीन तीन गुलाबजाम तळून घेऊया.
आणि म्हणजे चांगलं काम करते, तू बसते पण बसली.
केसर टाकूया थोडा.
केसर टाकेल. मित्री आले.
चुप बसा ना. मम्मी केस.
गुलाबजाम मस्त एकदम परफेक्ट झालेला आहे. हा जो मधला पार्ट आहे तो एकदम व्यवस्थित आपण फ्राय करून घेतलेला आहे आणि व्यवस्थित मुरलेला पण आहे. आपण घाईघाईमध्ये जर तळलं आहे ना गुलाबजाम तर हे इथे मध्ये व्हाईट राहतं आणि नरम राहतं. हे अगदी छान फ्राय पण छान झालेले आहेत आणि मुरलेत पण छान. गुलाबजाम बनवताना काव्याची खूप मला मदत झाली, ती म्हणजे गुलाबजाम किती झाले ते मोजण्यासाठी, है ना? काउंट केले ना तू गुलाबजाम? <laughs>